सिक्युरिटी गार्डवर स्क्रू ड्रायव्हरने हल्ला अवघ्या सोळाशे रुपयांसाठी हल्ला आरोपी जेरबंद नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी आंतरजिल्हा जबरी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराच्या नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गस्ती दरम्यान आवळल्या आहेत तीस ऑक्टोबर रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास नाशिक पुणे हायवे बाजूला सिन्नर फाटा येथे असलेले हॉटेल महाराष्ट्र माझा या ठिकाणी फिर्यादी प्रकाश विष्णू बच्छाव हे सिक्युरिटीचे कामकाज करत असताना तीन जण मोटारसायकलवर येऊन फिर्यादीच्या डोक्यात मोठे स्क्रू ड्रायव्हर मारून त्यांना जखमी करून त्यांच्याकडील रोख रक्कम रुपये एक हजार सहाशे बळजबरीने हिसकावून घेतले होते या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता नाशिक रोड गुन्हे शोध पथक वाहनाने गस्त करीत असताना सिन्नर फाटा परिसरात एका मोटारसायकलवर तीन संशयित दिसून आले पथकाने त्यांना विचारपूस करीत असताना ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले तसेच स्वतःशी ओळख लपवण्याचा प्रयत्न करीत होते त्यांच्याकडे विचारपूस करत असताना त्यांच्या अंगावर असलेल्या शर्टवर रक्ताचे डाग दिसून आले त्यामुळे पथकाला अधिक संशय आल्याने त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात ते मोटारसायकलवरून पळून जात असताना नाशिक रोड गुन्हेशोध पथकाने एक किलोमीटर पाठलाग करून युवराज सुनील साळुंखे व एकवीस वर्ष राणार फ्लॅट नंबर सहाशे दोन अंबर सोसायटी मखमलाबाद तालुका जिल्हा नाशिक असे सांगितले व त्याच्या सोबत असलेले दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले पोलिसी खाक्या दाखवता सदर तीन संशयितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली गुन्ह्यात वापरलेला मोटारसायकल सह जबरी चोरीस केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या संगीता निकम मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक पडेसाब नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील बोडके महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे रोहित शिंदे योगेश रानडे नाना पानसरे विशाल कुवर अजय देशमुख नितीन भाबरे बोडके चौधरी आदींनी केली आहे दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाटे पाच वाजता या ठिकाणी महाराष्ट्र नावाचा हॉटेल आहे त्या ठिकाणी काम करणारा जो गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव चहाच कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन अनुखे इसमान येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोटारस्क्रूट ड्रायव्हरनी त्याला महाराण करून सोळाशे रुपये रोख अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी आईपीएस सॉरी गुन्हे नंबर पंचावन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे बीएनएसला गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा तपास हा पोलीस पोलीस उपनिरीक्षक काकड़े साहेब स्वतः करत होते त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक तसेच पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 चे किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शन यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडnare जे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आणण्याचे सक्त आदेश दिले होते त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे सोबतचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन ही मध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी ग्रस्त करत दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिळू म्हणून आले त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडावडीचे उत्तर दिले परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले म्हणून सदर अंमलदार यांचा सदर इसमांच्या विरोधात संशय जास्त बळकवला त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसमे पळून गेले त्यावेळेस त्यांचा सलग एक तो देड़ी पाथ तर तो ते दीड किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलिस गुर क्रमांक सीआर नंबर पाचशे पंचावन्न अब्लिक पंचवीस या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह त्यांनी केलेला दिसून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाला हस्तगत करण्यात आलेला आहे त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती हस्तगत करण्यात आलेला आहे जखमी करण्यासाठी वापरण्यात आले स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे ने सोळाशे ले रुपये होते ती हस्तगत करण्यात आलेली आहे सदर आरोपीचा अभिलेख तपासला असता तर असं निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये घरपुडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चो चोरीचा तसंच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरपुडीचा गुन्हा दाखल आहे सदरची जी संपूर्ण कारवाई तर <tstep> माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ काळे सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निक्रम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलिस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे श्री बडेसाहेब नायकवाडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे अ त्याच्यावर सध्या तो ओपीडी बेस होता त्याच्यावर उपचार करून त्याला घरी सोडण्यात आलेला आहे